बार्शीत पोलीस दलाची मोठी कारवाई, तब्बल शंभर किलो गांजा जप्त. तालुका पोलिसांनी केलेल्या धाडसी कारवाईत तब्बल शंभर किलोपेक्षा अधिक गांजा जप्त करण्यात आला असून या कारवाईमुळे गुन्हेगारी जगतात मोठी खळबळ उडाली आहे. एवढ्या प्रचंड प्रमाणात मादक पदार्थ हाती लागणे ही बार्शी पोलिसांची मोठी कामगिरी ठरली आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये बार्शी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे व तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे यांच्या नेतृत्वाखालील संयुक्त पथकाने अथक प्रयत्नातून ही मोठी जप्ती शक्य केली. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार या प्रकरणात अजूनही चौकशी सुरू असून या गांजा तस्करीच्या मोठ्या रॅकेटचा उलगडा करण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आले आहे. आरोपींच्या मागावर पोलिसांची कसून छाननी सुरू असून लवकरच आणखी धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता आहे. बार्शी पोलिसांच्या धाडसाचे कौतुक होत आहे. या घटनेनंतर अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस प्रशासनाच्या या कार्यवाहीमुळे भविष्यात अशा प्रकारच्या अवैध कारवाया रोखण्यास मदत होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.